निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
ठाकर समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी सरकार अजून पंच्याहत्तर वर्षे घेणार का? विकसनशील भारतात ठाकर आणि आदिवासी समाज यांच्या समस्या सुटणार तरी कधी आहेत? रस्त्यांच्या समस्या सुटल्या नाही तर आम्ही येणाऱ्या निवडणुकांवर बहिष्कार घालणार, पिंपळदरी गावच्या ग्रामस्थांचं शासनालाच आव्हान. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील पिंपळदरी गावातील खंडोबाची वाडी, वागंदरी आणि गुरुकुल या ठिकाणी आजही रस्त्यांची समस्या फारच मोठी गंभीर आहे. जवळजवळ ठाकर समाज आणि आदिवासी समाज स्वातंत्र्यपूर्व काळापासून जवळपास पंच्याहत्तर वर्षांपासून दुर्लक्षित राहिलेला आहे. त्यांच्या समस्या त्यांची पाठ काही केल्यास सोडत नाहीये. स्वातंत्र्यपूर्व काळात अन्न, वस्त्र, निवारा या तीन मूलभूत गरजा मानवाच्या होत्या आणि आजच्या या काळात रस्ते, वीज आणि पाणी या समस्या निर्माण झालेल्या आहेत. जर ह्या ठाकर आणि आदिवासी समाजाच्या समस्या आपल्याला जाणून घ्यायच्या असतील तर आपल्याला त्यांच्या वाडी वस्तीवर या यावंच लागेल. मग आपल्याला त्यांच्या समस्यांची जाणीव होईल. महाराष्ट्रात कुठेही गेलो तरी ह्या ठाकर समाजाच्या समस्या सारख्याच आहेत हे आपल्याला दिसूनच येईल. त्याचे कारण म्हणजे त्यांची भौगोलिक परिस्थिती. जर आपण पाहिले तर गावातील त्यांची वाडी वस्ती ही डोंगर दऱ्यांमध्ये वसलेली असते. या भौगोलिक परिस्थितीमुळं त्यांना चांगले रस्ते मिळत नाहीत, पाणी मिळत नाहीत किंवा वीजही मिळत नाही. त्यांची रोजगाराची समस्या सुद्धा गंभीर असते. येथील महिलांची आम्ही या महिलांशी संपर्क साधला असता त्यांनी अनेक आपल्या वेदना यावेळी आमच्याशी बोलताना सांगितलेल्या आहेत. आम्हाला शेती नसल्याने आम्हाला रोजंदारी व कामाला जावं लागतं. आमची एखादी भगिनी जर गरोदर असली तर तिला दवाखान्यात नेण्यासाठी रस्ता नसल्या कारणानं आम्हाला कोणतीही गाडी मिळत नाही. परिणामी आम्ही त्या महिलेला झोळी करून घेऊन जातो. असेच एकदा आमच्या वाडीतील एका व्यक्तीला सर्पदंश झाला असता त्याला गाडी न भेटल्या कारणानं त्याचा मृत्यू झाला. जर सरकारनं आम्हाला हा रस्ता पूर्वीच करून दिला असता तर आम्हाला हा त्रास भोगावा लागला नसता, असे देखील काही ग्रामस्थांनी आमच्याशी चर्चा करताना सांगितलं आहे.
आदिवासी समाज ठाकर वस्ती यांना रस्त्याची सोय नाही. पिंपळदरी ते खंडोबाची वाडीला रस्ता पाहिजे. कळंब ते खंडोबाची वाडी वांगदरी हा मार्ग आम्हाला पाहिजे.
ह्या मी माझं सत्याहत्तर वय चालू आहे. ह्या इथून मागं सरकारने ह्या वस्तीची कधीही दखल घेतलेली नाही. आतापर्यंत कोणतीच काही कामं झाली नाही. तेव्हा आता आम्हाला ह्या कामाची जरूर आहे. इथ इथे काही लोकांना आधार कार्ड, राशन कार्ड नाही. राशन कार्ड नाही तर आधार कार्ड मिळत नाही. आधार कार्ड नाही तर कोणतीही स्कीम आम्हाला भेटत नाही. अशा परिस्थितीत आमची दुर्घटना आहे.
बाबा, काय समस्या आहे तिथल्या मग?
हे आम्हाला रस्ता नाही, पाणी नाही, हे दुसरं काय
रस्ते नाही.
म्हणलं मग, साहेब आले तर ते म्हणले आम्ही अमकं करू तमकं करू, साबा मंदिर करू, अमकं करू, काही नाही झालं शेवट.
म्हणजे तुमच्या समस्या आहे तशाच आहेत सगळ्या.
हा, तसेच आहे.
मग तुमच्या अपेक्षा कोणाकडे आहेत? कोणी हे रस्ते करावा?
रस्ते काय नाव, मला नाव नाही ध्यान.
लहामटे साहेब.
हा, ते ये- येऊन गेले तिथं सगळे वांगदरी टिकून फार फिरून आणले त्यांना फार चौकडं फार.
हा, लहामटे साहेब आले होते. हम्म. त्यांनी हा रस्ता करून द्यावा लवकर, अशी समस्या आहे तुमची.
हा.
काय समस्या आहेत दादा तुमच्या?
समस्या काय, रस्त्याच्या, पाण्याच्या आणि लाईटीच्या समस्या.
हम्म. काय मागणी आहे तुमची मग सरकारकडे?
साहेबांकडे मागणी काय, कामं करावं इलेक्शनच्या आधी, काही कामं करावं ना.
इलेक्शनच्या आधी तुम्हाला रस्ता द्यावा साहेबांनी.
हां, आश्वासनं देऊ नये, कामं दाखवा.
हां, काय म्हणता,
तालुक्यामध्ये भरपूर कामं चालू आहे, पण आमच्याकडं का वंचित ठेवले साहेबांनी तेच आम्हाला काही कळा.
काय सांगता तुम्ही दादा?
नमस्कार, माझं नाव कुशाबा शंकर मेंगाळ. या आमच्या वाडीमध्ये वांगदरी, खंडोबाची वाडी, गुरुकुल या तिन्ही वाड्यामध्ये रस्त्याचं काम फार दुर्दैवी असं आहे. पाठीमागच्या चार पाच महिन्यापूर्वी आमदार साहेब या ठिकाणी आम्ही आले, दौरा केला, पूर्ण रस्त्याची पाहणी केली, पण रस्त्याचं काम काय होत नाही. आणि म्हणून काय बोलावं आणि काय सांगावं सरकारला, प्रतिनिधी तालुक्याचे या ठिकाणी लक्ष देत नाही. अत्यंत अशा आमचं गाव संगमनेर तालुक्याच्या वा वाडी संगमनेर तालुक्याच्या बॉर्डरवर असल्यामुळं काहीतरी त्याच्यामुळं साहेब लक्ष देत नाही. अत्यंत अशी या ठिकाणी बऱ्याचशा घटना घडलेल्या आहे की साप चावला तर पेशंट न्यायचं कसं, आणि अशा अजूनही जुन्या काळाप्रमाणे या ठिकाणी झोळीत घालून पेशंट दवाखान्यात हलवावं लागतं. अशा बऱ्याच घटना घडलेल्या आहे. मी विनंती करतो आमच्या खंडोबाच्या ग्रा ग्रामस्थांच्या वतीनं की या ठिकाणी साहेबांनी, मान्य आमदार साहेब किरण लहामटे साहेब यांनी जास्त लक्ष घालून विलक्षणापूर्वी आम्हाला साध साधारणतः चांगल्या प्रकारचा असा रस्ता दोन्ही तिन्ही वाड्यांना तयार करून द्यावा अशी त्यांना विनंती करतो.
जर तुमच्या समस्या मिटल्या नाही, ग्रामस्थांना माझा विचार नाही सर्व, तर मग पुढचं काय पाऊल आहे तुमचं?
बहिष्कार. आम्ही बहिष्कार टाकणार, मतदान यावर्षी करणार नाही.
मतदानावर तुमच्या ग्रामस्थांचा बहिष्कार राहणार.
आमचा बहिष्कार राहणार. वांगदरी, खंडोबाची वाडी आणि गुरुकुल हे पहा सगळे ग्रामस्थ इथं वांगदरीचे, गुरुकुलचे, आमच्या तिन्ही वाड्यांचा बहिष्कार असणार आहे.
तिन्ही वाड्यांची नाव काय तुमच्या?
खंडोबाची वाडी, वांगदरी आणि गुरुकुल.
आणि पिंपळदरी ग्रामपंचायत तुम्हाला.
हा, पिंपळदरी ग्रामपंचायत.
चालेल, ठीक आहे.
आपण जर पाहिलं तर त्यांची पाण्याची समस्या जी आहे ती सुद्धा अतिशय गंभीर बनलेली आहे. पाण्याची टाकी उपलब्ध असून सुद्धा पाईपलाईन फुटल्या कारणानं त्यांना पाणी मिळत नाहीये. तेथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महत्त्वाकांक्षी जलजीवन मिशन योजना पोहोचलेली दिसत नाहीये. येथील ग्रामस्थांशी चर्चा केली असता ग्रामस्थांनी सांगितलं की सरकार आणि अधिकारी आमच्याकडे लक्ष देत नाही आणि आमच्या मागण्या पूर्ण करत नाही. आमच्या बांधवांचं रेशन कार्ड आणि आधार कार्ड या समस्या कोणीही सोडवायला तयार नाही. आमच्या मुलांना कोणत्याही सवलती मिळत नाहीये आणि सरकार आमच्यासाठी कोणत्याही योजना इथे आणत नाहीये. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी येणाऱ्या निवडणुकीपूर्वी आमच्या या समस्या सोडवाव्यात. आम्हाला आमदार साहेबांकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत. आम्हाला वंचित ठेवू नये आणि आश्वासने तर अजिबात देऊ नये. आमच्या रस्त्याची मागणी तातडीनं पूर्ण करावी, अन्यथा आम्ही येणाऱ्या निवडणुकांवर थेट बहिष्कार टाकणार आहे, असं पिंपळदरी ग्रामस्थ सांगत आहेत. तर लक्ष्मण दुधवडे उपसरपंच पिंपळदरी यांनी देखील आम्ही खंडोबाची वाडी, वागंदरी आणि गुरुकुल ह्या वाड्यांच्या समस्या वारंवार सरकारकडे मांडल्या, परंतु आमच्या मागण्यांकडे कोणीही लक्ष देत नाहीये. आम्ही हा रस्ता रोजगार हमी योजनेतून सुद्धा मागितला होता, परंतु रोजगार हमी योजनेला रोज अडीचशे रुपये असल्या कारणानं कोणीही मजूर ह्या कामावर यायला मागत नाही. आम्ही आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्याकडे या रस्त्याची मागणी वारंवार केली, परंतु त्यांच्याकडून कोणतीही हालचाल होताना दिसत नाही. आम्ही सरकारला विनंती करतो की त्यांनी आमच्या समस्या सोडवाव्यात, असं उपसरपंच पिंपळदरी यांनी सांगितलंय. Rajsatta news bureau, Rajur.